रोले.
घाट म्हटलं की मन्याबाई आणि मन्याबाई आणि सगळे जवळकर कुटुंब. की एकदा मन्याबाईची पुकार झाली की घाटात पूर्ण घाट पूर्ण तुडुंब भरायचा. तिकडं घाटामध्ये इकडं पुकार झाल्याच्या नंतर वडापाव आणि ते ते दुकानावरची गर्दी कमी होऊन पूर्ण घाट भरायचा. तो मन्याबाई आज आपल्यात नाही आणि त्या त्यांचं अतीव दुःख ह्या सगळ्या जवळकर कुटुंबाला आहे. आणि ते त्यातच त्यांच्या संपूर्ण जवळकर कुटुंब कुटुंबाचे झुपणे बहादर माणिकशेठ सांडभोर हे आपल्याबरोबर. खूप आठवणी आहेत माणिकशेठ. आपण प- बऱ्याच घाटामध्ये आम्ही मुलाखती घेतल्या आणि एका घाटामध्ये वडगाव घाटामध्ये विचार होता की मन्याबाईचा यानंतरचा वारसदार कोण आहे, काय सांगणार तुमच्या काय आठवणी आहेत?
आता खऱ्या अर्थानं आपण वडगाव कांदळीला सुद्धा मुलाखत दिली. जवळेकर परिवारामध्ये मने जन्माला आला म्हणजे फक्त पशु नाही तर बाईंनी सांगितल्या पद्धतीनं मने हा यांच्याचा एक बाळासाहेब जवळेकर आणि राजुशेठ जवळेकर यांचा एक बंधूच होता. आणि खऱ्या अर्थानं जी सर्वांचीच हवस होती ती परमेश्वरानं अचानक मन्याला घेऊन गेल्यामुळं काय होतंय, मर मरणं प्रत्येकाला चुकलेलं कोणालाच नाही, परंतु मन्याला सुद्धा सोमवारी मरण आलं. हे कुटुंब शंकराचं भक्त, आत्ताच बाईंनी सांगितलं, ह्या कुटुंबांनी जे देवाची भक्ती केली म्हणून स मन्याला सुद्धा सदैव वैकुंठाचा सुद्धा रस्ता आज मोकळा आहे. याबद्दल कुणीही मनात काही शंका आणायची नाही. आणि ह्या मन्यासारखा परत मन्या बाळासाहेब जवळेकर आणि माणिक सांडभोर जीवात जीव आहे ह्या पद्धतीनं सर्वांच्या जो आनंद हिराहिरीत झालेला आहे त्यांचा आनंद परत प्रज्वलित केल्याशिवाय आम्ही दोघं राहणार नाही, हेच तुम्हाला सांगतो. याच्या पलीकडे काय बोलायचं.
टाळगाव चिखलीमध्ये जे घडलं तुमच्या बारी पडल्याच्या नंतर जी जुगलबंदी झाली त्या जुगलबंदीविषयी काय सांगा?
खऱ्या अर्थानं चिखलीचा घाट म्हटलं का तेरा सेकंद, साडे तेरा सेकंद, शेवट चौदा सेकंद. आपली बारी काशीन मन्या झुपल्यामुळं झिरो दोन मिलीवर झाली. नाना म्हणले, अशोक आबा म्हणले आपल्याला बारी परत करायची. त्या दिवशी पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध बैलगाडा मालक राजू शेठ नेवाळे यांचं आणि आमचं नातेसंबंध आहे. अशोक आबा लांडगे आणि ते सदैव स संघच असतात. नंतर एक तासभराने नाना म्हणले बैल झुपायची, मग कोणता बैल झुपायचा म्हणून आबांनी सुचवलं का आपल्याला त्यांचा बंट्या झुपायचा. एक तासभरात गावाने सांगितलं फक्त सेकंद सांगितलं जाईल, बारी इनामात धरली जाणार नाही, कारण दिवसभरात पहिल्या दोनच बाऱ्या झाल्या होत्या. नाना म्हणले आपण कुठं इनामासाठी गाडा पळवितोय, आपल्याला फक्त पब्लिकची हवस करायची, म्हणून एक तासाभरात आम्ही बैल जमा केली आणि बारी झुपली. तो घाट सुद्धा एक सेकंदाने मनाने आता आणला. ही मण्याची किंमत आहे, मने जे करील ते कोणालाच करता आलं नाही. आपण मानव असून त्या वाटेने आपल्याला जाता येणार नाही आणि आपण काय करू शकत नाही.
खूप जुगलबंदी झाल्या सा- मन्याबरोबर. एक जुगलबंदी राहिली, तमाम बैलगाडा शौकीनांच्या मनात राहिली ओम्या आणि मन्या, काय सांगा?
खऱ्या अर्थानं ही सर्वांची स्वप्न होती, पण कसं आहे, बैलगाडा शर्यत हे म्हटलं तर जसं आपण आपलं सोयरी करताना त्या घराचं ह्या घराचं मनमिलन पाहतो, असं आम्ही नानाने आम्ही मन्या बैल आम्ही कोणाच्याही वासरासंग झुपला, मोठ्या बैलासंग झुपला सर, त्यांना सुद्धा मी स्वतः विचारून पाहिलं, अशोक आबांनी विचारून पाहिलं, आजच्या घाटाला नाही, उद्याच्या घाटाला नाही, परवाच्या घाटाला नाही, हे तुमच्या आमच्या लोभामुळं ह्या बैलांची जुगलबंदी राहून गेली. यात बैलांचा तीळ मात्र काही दोष नाही.
ताईंनी आता सांगितलं की तुमची काळजी आहे, तुम्ही काळजी घ्या, तुमच्याबरोबर असे खूप साथीदार आहेत. काय सांगा तुम्ही?
सगळे आमच्या आता आहे, सगळे जे आबा आहे, माणिक शेठ आहे, मन्या पाटील आहे, सरपंच आहे, परत आमचे सगळे
तोच तुम्हाला खरा आधार आहे.
मागे
पोरं आहे, सगळे आमचे आहेत. त्यामुळे आता सावरायला सावरायला लागणारच आहे. सगळ्या गोष्टीचा विचार करून सगळ्यांच्या अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा पुऱ्या केल्याच पाहिजे.
पुन्हा एकदा राजू शेठ वसंतराव जवळेकर ही बारी घाटात केव्हा बनणार?
जवळ.
थोड्याच दिवसात सगळ्यांचे परतही तीस वर्षे जे आलोय तसंच लोकांची सगळ्यांची आशा अपेक्षा आहेत, सगळ्यांची त्यांना भागली पाहिजे, या दृष्टीने आम्ही काम करणार आहे.
सावरल्या सावरल्या तेच तोला तो.
ताई, तुम्हाला या भावाचं खूप भारी आहे. लहानपण कसं होतं?
लहानपण सांगते ना, शाळेतच जात नव्हतं साहेब. शाळेत म्हणून जायचा आणि अं, बाळपाटलाचा गाडा होता त्यावेळेस प्रसिद्ध, त्यांच्याबरोबर जायचा.
सुरू सुरू आहे
सुर्वे, बाळपाटील सुर्वे. बाळा आम्ही म्हणायचं बाळा शाळेत गेलाय, बघत होतो, मग आम्हाला दोन चार दिवसांनी कळायचा का हा शाळेतच नाही. वडील आमचे फार कडक, उचल बांगडी करून नेलं तरी मार खाल्ला तरी काय नाही, पण त्यांनी बैलगाडा काय सोडला नाही.
शेवटी त्यांचा हट्ट पुरवला त्यांनी,
हट्ट पुरवला आणि हे मन्या बैलांनी आमचा हट्ट पुरवला का आमची इच्छा होतं का आमचा भाऊ हिंद केसरी व्हावा, त्यांनी ते करून दाखवलं.
तो सप्त हिंद केसरी झाला.
सप्त हिंद केसरी झाले.
तमाम बैलगाडा प्रेमींच्या एकदम गळ्यातला ताईत झाला.
आता बास आहे, सगळ्यांनी त्याला सहाय्य करावं असंच अजून इथून पुढं पण त्याच्या आयुष्यामध्ये. हे माणिक शेठ आहे, त्यांच्या भावासारखे चोवीस तास जोडीदारच आहेत, पण ह्यांनी सगळ्यांनी सहाय्य करावं. आणि अजून एखादा परमेश्वराला एवढंच सांगणं आहे का असाच एखादा मन्या माझ्या भावाला द्यावा, बस त्याची उरलेली इच्छा पूर्ण करावी पूर्ण,
असाच एखादा मन्या त्यांना त्यांना परत द्यावा अशी ताईंची इच्छा आहे.
असा माझा आशीर्वाद आहे माझ्या भावाला.
आणि माणिकशेठ सांडभोर सगळेच आबा लांडगे असतील, सगळेच त्यांचा मित्रपरिवार बाळासाहेब जवळेकर यांच्या दुःख त्यांचे दुःख कमी करण्यासाठी सगळे त्यांच्या साथीने असतील. आणि पुन्हा एकदा राजूशेठ वसंतराव जवळेकर ही बारी घाटात कोंबल्याशिवाय राहणार नाही. Rohit Kharge, Tharar news network, Pune.